नमस्कार. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे या ठिकाणी आलेली असून, कारण PM किसान योजनेचा 20वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. होय मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसी काशी दौऱ्यावर असून त्यांनी तिथल्या स्थानिक कार्यक्रमातून 20व्या हप्त्याचे वितरण केलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर 20व्या हप्त्यापोटी 2000 रुपये जमा केलेले असून मित्रांनो, आता या क्षणाला तुमच्या खात्यावरही पैसे आलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. कारण तुमच्या मोबाईलवरून चेक करा की तुम्हाला या संदर्भात SMS देखील प्राप्त झालेले असतील, ते पुन्हा एकदा नीट तपासा. कारण तुम्हाला अजूनही SMS जर आलेला नसेल तर अजिबात घाबरायचं कारण नाही, कारण काही तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकऱ्यांना काही SMS प्राप्त झालेले नाहीत. यामुळे तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर करून किंवा बँक खात्यात जाऊन तुमचे बँक खाते हे तपासू शकता. बँकेत जाऊन चेक केल्यानंतर पैसे आले नसतील तर कृपया 12 तासाच्या अगोदर सर्वांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये रक्कम जमा होऊ शकते. कारण सध्या तरी देशातील करोडोपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसान योजनेचा 20वा हप्ता आत्ताच वितरित केलेला आहे. तर मित्रांनो, आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता आम्हाला नक्की कळवा, कारण नमो शेतकरी योजनेचा 7व्या हप्त्यासंदर्भात अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आलेली आहे, तो आपण समोरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहेत. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.